गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, मी व्हिडिओ टाकला होता बघा परवा रात्री बघा, ते पण ताईंमुळे टाकायची बारी आली. तर त्यात ताई बरंच काय काय म्हणल्या होत्या, म्हणजे त्यांचा गैरसमज झाला होता, म्हणून मी पण जे खरं आहे तेच सांगून टाकलं ना. असं काय वाईट बोलले होते बरं त्यात? तर म्हणतातच हिने सांगितलं असं फोन उचलू नको म्हणून, हिनेच कान भरला असतं ना, असं तसं त्यांच्या मनानेच बरं का. मग त्याच्या मी पण माझ्याकडं पण होतं बोलाय, मी पण माझ्या मनाने बोलले. मग त्यांना किती राग आला त्याचा. त्यात बरंच आणखीन काय काय बोलल्यात बघा, मी ऐकलं ते सगळं. म्हणलं असं आहे बे, आता असू द्या म्हणलं. आणि परत काय म्हणतात, लय बोलायला शिकली. आता गप बसले तरी म्हणतात गप बसते, बोललं तरी म्हणतात लय बोलते, आणि बोलायला लागलं की आणखी नावं पण ठेवतात. परत म्हणतात हां बोलायला पाहिजे की, जिथल्या तिथं बोलते लय भारी. तर तुम्हीच शिकवलंय बोलायला, ताईंनी शिकवलंय बोलायला. परत आणखीन तुम्हीच कमेंट करून बोलत जात असता की बोलत जा, कशाला गप बसते. नाही बोललं की म्हणतात वेगळाच अर्थ करतात नाही बोलल्यावरती, आणि बोलल्यावर पण पटत नाही. मग कसं राहायचं आता तुम्हीच सांगा. ताईंना वाटलं माझा फोन नाही उचलला म्हणून हिने पण सांगितलं असं की फोन उचलू नका बहिणीचा. मी कशाला सांगू तुमचा फोन उचलू नको म्हणून. तर असं बरंच काय काय बोलत होत्या. आणि मी त्यात जे खरं आहे ते सांगून टाकलं. ह्यांनी काय दिवसभर घरी नव्हतं आणि म्हणतात नुसताच म्हणते घरी नव्हतं, परत आलं जेवण केलं आणि बाहेर गेलं, म्हणून असतं ना असतंच करते, म्हणजे काहीतरी बोललं बघा तिथं. मग मी जे खरं आहे ते सांगितलं ना. आणि खरं तर मी ह्यांचीच वाट बघत होते व्हिडिओ बनवण्यासाठी, आणि दुर्गा झोपली होती. म्हणलं खरं ते सांगून टाकावं ह्यांना घेऊन, ते पण डोक्यात आणतं. पण झाला विषय असा, व्हिडिओ चालू केला, दुर्गा उठली आणि दुर्गा काय गप्प बसेना. ह्यांनी म्हणलं मी खायला आणतो तिला. मी तोपर्यंत थांबले, ह्यांनी काय लवकर आहे ना. म्हणलं पोरगी आणखीन आणखीन रडायची परत, म्हणून हिला घेऊन व्हिडिओ बनवला. म्हणून मी सगळं सांगून टाकलं. आत्या होत्या, त्यांनी पण होतं, मी विचारलं असतं पण बाहेर गेलात. म्हणतात काय नुसतंच असतं ना असतं करते, मग दाखवायचं ना, नुसतंच मनाने असतं ना असतं. मग हे तुमच्यामुळेच भारी आली आज दाखवायची. तर त्यांना आता आशाच लागली या, ह्यांच्याच तोंडून ऐकायचं. मी सांगितलं का त्यांच्या मनाने केलं, फोन उचललं नाही, मोबाईल बंद होता. मग आता ह्यांनी फोन नाही माघारी केला, मी काय करू त्याला, माझा तरी कुठं कॉल उचलला. आता हे माझ्याकडं पुरावा आहे, मी दाखवू शकते. आता फक्त मला व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये घ्यावा लागेल, माझं कॉल तुम्हाला दाखवण्यासाठी नाही उचललं ते. तर मी असं साध्या सिंपल व्हिडिओमध्ये दाखवून बघा, मग तुम्हाला खरं वाटेल. आणि आत्या पण आल्या होत्या बघा काल, मी आत्यांचा व्हिडिओ टाकला होता, आम्ही त्यात बोलत होतो, गप्पा गोष्टी करत होतो अश्विनी ताईंचं ते बघा. त्यात आत्या बोलत होत्या घराचं, आपलं घर नसतंय असं आहे तसं आहे. त्यात पण मी म्हणलं होतं सुट्टी आल्या नाहीत. आत्या म्हणलं मामीच लागते तिला. परत म्हणलं तो फोन केलता का, म्हणलं केलतं की, भाऊंना सांगितलं होतं मी, भाऊंना पण सांगितलं, परत आणखीन रात्री मी सागरला पण फोन केलं होतं. तर म्हणलं आता सागरला फोन करा विचारावं. त्या दिवशी तर काय आल्या नव्हत्या. आणि मग मी रात्री फोन केला, विचारलं घरी आलात का नाही, शूटिंग संपली का नाही. तर सागर म्हणला अहो मामी लय उशीर झालाय, शूटिंग काही संपली नाही आणखी. आणि मी 3 वेळा फोन केला सागरला बरं का रात्री. म्हणलं ह्यांना तरी आणायला लावता येईन घरी आल्यानंतर, नाही तर सागर तर घेऊन येईन तिकडनं. तर ह्या हिशोबाने फोन केला. पहिल्यांदा फोन केला मी 6 वाजता का 5:30 वाजता काहीतरी केला होता दिवस मावळताना. तर त्या टायमाला सागरने फोन उचलला होता, पण माझा आवाज जात होता, त्यांचा आवाज गुतत होता, म्हणून फोन कट केला. काय झालं, परत आणखीन केला, थांबून बघा अर्धा एक तासाने, परत त्या उचलला नव्हता. परत केला, सागरने फोन उचलला, स्वीटी बोलल्या मला. मी स्वीटीला विचारलं कुठं आहेत कुठं नाही, तर स्वीटी म्हणल्या मग आम्ही उशीर झाल्यामुळे आम्ही जेवण करतोय. म्हणलं कुठं आहे, तर म्हणलं वाईमध्ये आहे तर बरं का. म्हणलं तुम्ही घरी आलात का नाही, फोन केला होता विचारायसाठी, इकडं मामाला आणायला लावते म्हणलं. तर सुट्टी म्हणलं नाही अहो मामी लय उशीर आहे, वाईच्या पाठीमागच हाय, आम्ही जेवण करतो, शूटिंग संपलंय. म्हणलं उशीर झाला होता शूटिंग संपायला, केस ओढ नको बाळा पायानं. म्हणलं चालतंय, म्हणलं असू द्या, मला घरी आला फोन करा. तर ह्यांना यायला किती वाजला माहिती नाही, भरपूर उशीर झाला होता. दुर्गा गपके म्हणलं आता असू द्या, कंटाळून नेत्यान, आल्या आल्या झोपे जात्यान. म्हणलं जेवण केलंय, म्हणलं यायला भरपूर उशीर होईल, सकाळ पाठवा. सकाळ फोन केला तर स्वीटी डायरेक्ट शाळेत. आता कसं ह्यांना आणायचं पाठवू, तसं ताई म्हणत होत्या ना आणाय पाठवायचं, मग तुला जाणं होत नाही तर काय ते इथं स्वीट्या आल्या नाहीत तर जाणं होत नाही म्हणते, तुला जाणं होत नाही का मग तिकडे, ते पण सांगते का जाणं नाही झालं मला, लागलं का पायाला. तर चला स्वीटीचं पण सांगते. आता ह्यांनी बघा फोनवर बोलतात, आवाज आला ह्यांनी कुठंतरी बाहेर निघाला, नाही तर ह्यात पण त्यांना घेणं जमायचं नाही.
चालतंय, जाऊ द्या.
आधी त्यांना दाखवते.
आल्या आल्या फोन करतो मी.
काय करतात बाबा, इकडं बसल्यात बघा, फक्त बाहेर जाऊ नाहीत तोपर्यंत फोनवर बोलतात. तर ताईले बोलत होत्या ना, नुसतंच असतंय असतंय करते, सांगायचं की आत्या पण होत्या, आत्ताच गेल्या.
बरं बरं, ठीक आहे.
तर आत्या बघा आधीच गेल्या होत्या, व्हिडिओ नंतर पडला ताईंचा. संध्याकाळच्या टायमाला आत्या इथनं निघून गेलत्या तिकडल्या घरी, आणि ह्यांनी पण उशिरा आलतं म्हणून मला काय दाखवता आलं नाही, म्हणून जे खरं आहे ते सांगून टाकलं. तर ह्यांनाच विचारते आता, लाईट पण बंद आहे इथली. होय वा, तुम्ही परवा दिवशी बाहेर गेलता ना हो तुमच्या मित्रांसंग, बघा 12 वाजता 12:30 वाजता काहीतरी गेलतात ना दुपारनं, आत्या आलत्या त्या टायमाला.
हम्म. हम्म.
मी त्या दिवशी इरबळ कामातच होते का नाही, 3 वेळा स्वयंपाक केलता ना मी.
हा.
आत्या आलत्या तेव्हा पण स्वयंपाकच करत होते का नाही, धपाटे केलते त्या दिवशी. किती काम होतं घरातलं.
हम्म.
मग तुम्हाला त्या दिवशी ताईंचा फोन आलता का हो?
मी नाही बघितलं.
बघितला नाही? परत नाही का बघितलं? बघायचं असतं की अहो बहिणीचा कॉल आलाय का नाही, माघारी करायचा असतो की.
हम्म.
तर ताई मला म्हणतात त्यात तूच भावाला माझ्या सांगितलं असं फोन उचलू नको म्हणून, तुझा उचलला नाही म्हणून.
हम्म.
होय व.
मी नाही कोणाचंच उचललंय, मी कामात होतो.
मी केलता का फोन? तुम्ही बघितलं काय फोन केलेला माझं? माझा पण नाही बघितला, माझा तर एक पण उचलला नाही. मी तुम्हाला 2-3 फोन केलं होतं थांबून थांबून, कुठं आहे म्हणून, कधी यायचं, बाहेरच्या बाहेर निघून गेलं तर मित्रांसंग तुम्ही बघा.
हम्म.
तर ताई म्हणत होत्या नुसतंच असतंय असतंय करते, दाखवायचं की, म्हणून म्हणलं आता दाखवा. ताईमुळेच एवढं बनायची बारी आली बघा. ह्यांच्याकडे बघते म्हणून मला बोलता येईना. काय मोबाईलमध्ये लक्ष हसताय तिकडं, त्याच्यामुळे शब्द चुकतात, हसायला पण येत आहे. ताई तुम्हाला काय करू आता काय कळ, ते शब्द चुकला की म्हणतात भेद भेद बोलते, नवऱ्या पुढं बोलत नाही, म्हणून म्हणलं आता सांगावं.
तू घाबरते का मग?
तर ताईंचा नादच लावलाय तिकडनं ताईंनी. दाखवायचंच होतं की सासू पण होती, मग आत्याला पण दाखवायचं होतं, नवऱ्याला पण दाखवायचं होतं, डायरेक्ट बोलायला लावायचं असतं. नुसतंच सांगते मनाने असतं ना असतंच करते, म्हणून म्हणलं सांगावं. नाही तर मी घरातलाच व्हिडिओ टाकणार होते आज. त्या दिवशी धपाटी केलेला व्हिडिओ पाठीमागच आहे, तुम्हाला त्या दिवशी म्हणलं होतं तीच एडिट करत होते मी, तरी ताईचं सारखंच चाललं या, नुसतीच म्हणते म्हणते दाखवा ना तर काहीच नाही. ऐकलं ना आता ह्यांच्या तोंडून, आता निघला ना ताई तुमचा गैरसमज. बघा आता भावाने काय सांगितलं. खरं तर मी त्या दिवशी थोडा वेळ थांबायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं व्हिडिओमध्ये बघा, नाहीतर आणखीन तुम्ही म्हणता तुझं आता पण सांगितलं असं हा म्हणा. ह्यांनी काय माझी बाजू घेत नाहीत आणि ताईची पण घेत नाहीत, त्यांच्या मनाचं खरं आहे ते सांगतात. सारखं उगाच म्हणतातच बोलाय शिकली, तू सांगितलं असं, चार वेळा तिथंच गिरवतात. आणि आता म्हणतात स्वीटीचं काय झालं, मी पण त्यांचं ऐकून म्हणले होते ना, मग त्यांना बोलले की किती राग आला बरं, त्यांनी कसं त्यांचा गैरसमज करून घेतला. मग मी बोललो काय एवढा राग यायला पाहिजे ह्यांना, मी पण त्यांचंच ऐकून म्हणले तुम्हीच सांगितलं असं सुटीला म्हणून जाऊ नको काय असं तसं, म्हणूनच सुट्टी आल्या नाहीत. आणि त्या दिवशी उशीर पण झाला, 6-7 वाजल्या होत्या, 6 वाजल्या होत्या बघा. मग म्हणलं आता येत्या ना, कारण की बघा इकडं आलं की येतात बघा, का असं काय लय लांब नाही. म्हणलं आता गाडीवाला किती वेळ लागेल. त्या दिवशी सागर आणि फक्त भैयाच आले होते. मग तेव्हा आम्ही सागरला विचारलं होतं, म्हणलं हाय घरी बसली सुटी. आणि ताई म्हणतात मग लय लांब होतं काय, तू जायचं होतं. हा ते पण ठीक आहे की जायचं होतं, ते पण मला पटतंय बघा. त्या दिवशी जायचं होतं असं ताई म्हणतात, पण मी सांगते त्या दिवशी काय झालं होतं नेमकं. दुर्गा आदल्या दिवशी दवाखान्यात आणली होती आणि तिले रडत होती, किरकिर करत होती, तिचं औषध पाणी तिला ओवा हे शेकणं बिकणं असं चालू होतं. आणि दुसऱ्या दिवशी भरपूर फॅन आले होते भेटाय घरी.
मग त्यांचं चहा पाणी हे वेळातनं 4-5 वेळा चहा होतो करायला, त्याचे भांडे बिंडे स्वयंपाक, लेकरांचं डबं हे. आणि तुम्हाला माहिती आहे आता दिवस बारकाय, वेळ काय पुरत नाही, कसा वेळ जातो ते कळत नाही. दुर्गाला सांभाळायला कोणी नाही, सगळं तिला बघून करावं लागतं. आणि बाहेर वरचेवर माणसं येत होते, ह्यांचं मित्र म्हणा, आणखीन फॅन हे, ह्यांचं मित्रच दोनदा आले होते आणि फॅन दोनदा आले होते. फक्त व्हिडिओ घेत नाही, व्हिडिओ घ्यावा, फॅन झालेलं ते करावं का काम करावं ते कळत नाही. मग ह्यात निम्मा दिवस गेला. परत स्वयंपाक संपला होता, धपाटे करायची होती बघा, तेव्हा आत्या पण आल्या होत्या. मग मी आत्या आलते म्हणून तिकडं माझं विसरलं जायचं, ध्यानातनं गेलं. तेव्हा पण कामच होतं, 5-6 वाजता काम गेलं. मग मग मला काय जाणं झालं नाही. आणि ह्यांनी पण बाहेर गेले होते त्या दिवशी बरं का, इतका म्हणजे इतका गोंधळ उठला होता घरात, म्हणून मला नाही जाणं झालं. हा मला हे पटतंय त्यांचं बरं का. मग स्वीटी त्या दिवशी इरबळ मोकळ्या होत्या ना, मग यायला पाहिजे होतं ना. आता मला ह्याचा काय राग आला नाही, आला नाही म्हणून, पण त्यांचं म्हणणं असं आहे, मी माझं कबूल करते, माझ्याकडून चुकलं बरं का, मी तिकडे गेलं नाही, कारण मला वेळ भेटला नाही, मी गेले नाही. माझी पोरगी आजारी होती, काम होतं, बाहेरची माणसं येत होती, ह्यांचं मित्र येत होतं. मग मी घरात करू का तिकडं जाऊ, मस्त जायला लय लांब नाही आहे, जायला पाहिजे होतं, पण वेळच भेटला नाही. जायला पण पोरगी घेऊन जावं लागतं, व्हिडिओ बनवायचं तिला काकाला घेऊन बनवावं लागतं, घरातलं असं हे असं काय का असाना. मग त्यात माझं हे चुकलं, मी तुमची माफी मागते, परत नाव काय काढू नका, तुझंच असं झालं आणि तूच नाही गेली आणि तसंच झालं, तर त्याच्यानुसार मी माफी मागते. मी सुटीला आणायला गेले नाही, माझं कारण मी सांगितलं. मी रात्री फोन केलते, मला वाटलं आलं असत्या घरी, म्हणलं शूटिंगवरनं आलं असलं तर मी ह्यांना लावते आणायला, कारण त्यात म्हणलं होतं भावड्याला लावायचं होतं. त्या दिवशी ह्यांनी पण नव्हतं घरी, येऊन येऊन आलं उशिरा, परत त्यांचं फोनही लय वेळ चालू होतं, म्हणून ते पण काय तिकडे गेले नाही. तर म्हणलं आता सकाळ आणावं, ह्यांना लावावं. तर दिवस उगायचं घरने घर सोडलं. मी फोन केलता आणि ताईंना पण केला होता, ताईंनी काय फोन उचलला नाही. भाऊंला केला, भाऊ म्हणलं स्वीटी शाळेमध्ये पोहोचली, 10 वाजल्या. त्याच्या आधी फोन केलता तर मोबाईल स्विच ऑफ लागत होता. म्हणलं आता असू द्या, तुम्हाला सांगावं. परत आणखीन ताई म्हणायच्या तुझी चुकी म्हणून तू गप बसली. असू द्या, माझे का चुक्या असं ना, मी जे आहे ते सांगून टाकलं. मिळालं ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता मी का गेले नाही तिकडं. आणि रात्री फोन पण बराच वेळा केला, स्वीटी संग बोलले, त्यांनी त्यांचं कारण सांगितलं मला. म्हणलं असू द्या, परतच्या बारीने या, चालतंय, ठीक आहे ना ताई, मिळालं ना उत्तर तुम्हाला. आणि म्हणतात लय बोलायला लागले, लय बोलायला लागले, तुम्हीच मला बोलायला शिकवले.